मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, माधवी ही मार्केटमध्ये गेलेली असते. तर माधवी मार्केटमधून येताना खूप मनाशीच बोलत असते आणि म्हणत असते, माझ्यासाठी साडी काय आणतायत, माझ्यासाठी गुलाबजामू काय बनवतायत, यांनी कितीही काही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला तरी मी कन्व्हिन्स होणार नाही, मिहिका आणि मिहीरचं लग्नाला मी तयार होणार नाही, असं माधवी मनाशीच बोलत असते. तेवढ्यातच भरवेगामध्ये एक कार येते आणि माधवीला धडक देऊन तिथून भरवेगामध्ये निघून जाते. ती कार अडवण्याचा खूप प्रयत्न करतात, त्याच्याच मागोमाग सागरची कार येते आणि सर्व सागरला माहिती असतं इथे कोणाचा तरी ॲक्सिडेंट झालेला आहे म्हणून, पण सागरला काही कळत नसतं. सागर हा गाडीच्या खाली उतरून बघित बघतो आणि सागरला तिथे पडलेली पिशवी दिसते. तर सागरला ती पिशवी बघितल्याच्या नंतर लक्षात येतं की ही पिशवी तर माझ्याकडनं आईने घेतली होती आणि ती पिशवी देताना त्याला सर्व काही क्षण आठवतात आणि तो तो धावतच जिथे ॲक्सिडेंट झाला, जिथे गर्दी असते तिथे तो जातो आणि बघतो तर काय तिथे माधवी पडलेली असते. ते बघून त्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर माधवी ही बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली असते. सागर हा माधवीजवळ येतो आणि आई आई म्हणून उठवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण माधवी ही बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. तर सागर हा ॲम्ब्युलन्सला फोन करून सर्वांच्या मदतीने माधवीला हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये आदित्य हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर इकडे मुक्ताचं सर्व काही काम, क्लिनिकचं काम सर्व काही संपल्याच्या नंतर मुक्ता ही तिचा फोन बघते. तर फोनमध्ये सागरचे सहा मिस कॉल अस असतात. तर ते बघून मुक्ता खूपच घाबरते आणि मनाशीच म्हणू म्हणू लागते, काय झालं असेल, सागरने मला एवढे कॉल का केले, सई ठीक असेल ना, असं म्हणतच ती सागरला कॉल करते. तर सागर इकडे आदित्य हॉस्पिटलमध्ये माधवीला घेऊन आलेला असतो. सागर फोन उचलतो आणि मुक्ता म्हणत असते, काय झालं, तुमचे सहा मिस कॉल बघितले मी आणि आता फोन केला, सर्व काही ठीक आहे? तर मुक्ता विचारू लागते, नेमकं काय झालं सागर, तुम्ही सांगत का नाही आहे? तर सागर म्हणत असतो, काहीही झाले नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही घरी या, मी लगेच घरी येतोय. तर तर सिस्टर हा सागरला विचारू लागतात की पेशंटचं नाव काय आहे? तर सागर म्हणत असतो, माधवी गोखले. तर इकडे मुक्ता म्हणत असते, म्हणजे मला माझ्या आईला तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलात, काय झालं माझ्या आईला? तर सागर म्हणत असतो, प्लीज तुम्ही पॅ पॅनिक होऊ नका, प्लीज शांत व्हा, काहीही झालं नाही, तुम्ही घरी या, मी लगेच घरी येणार आहे. तर मुक्ताही खूप आग्रह करत असते. तर सागर सांगतो की आईचा ॲक्सिडेंट झाला आहे. ते ऐकून मुक्ताच्या पायाखालची जमीनच आणि मुक्ता खूपच घाबरते आणि मुक्ता विचारत असते, तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलात माझ्या आईला, प्लीज मला सांगा, मी तिकडे येईल. पण सागर मात्र हॉस्पिटलचं नाव सांगत नाही आणि सागर तर सिस्टरचा फोन येतो आणि सिस्टर म्हणत असतात, तुम्हाला डॉक्टरांनी बोलवलं आहे.
तर सागर लगेच मुक्ताला म्हणत असतो, मी नंतर कॉल करतो, असं करून सागर फोन ठेवून देतो. तर मुक्ता म्हणत असते, प्लीज सागर, तुम्ही मला जर हॉस्पिटलचं नाव सांगितलं असतं तर मी तिकडे आले असते, असं म्हणतच मुक्ता खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे कार्तिक हा स्वातीला फोन करतो आणि सांगत असतो की मी सावनीच्या घरी आहे म्हणून. तर स्वाती कार्तिकवर खूपच चिडते आणि म्हणत असते, तुम्ही त्या अवदसाच्या घरी का, तुम्हाला माहिती आहे ना ती कशी आहे, ती ती या घराच्या मुळावर उठलेली आहे का, तुम्ही तिच्या प्लॅन तिच्या प्लॅनमध्ये तिची साथ देत आहात? तर कार्तिक म्हणत असतो, अगं स्वाती, तुला माहिती आहे ना मला प्लॅन वगैरे काही जमत नाही, पण आता गाढवालाही बाप बनवावं लागतं, अशी माझी परिस्थिती झाली, माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय उरलेला नव्हता. आणि कार्तिक हा स्वातीला इमोशनल ब्लॅकमर ब्लॅकमेल करू लागतो आणि म्हणू लागतो, मला तुझी खूप आठवण येत आहे, मला आणि तुझी आणि आपल्या बाळाची खूपच आठवण येत आहे, मी येऊ का घरी तुम्हाला भेटायला? तर स्वाती म्हणू लागते, नाही, या घरामध्ये तू तुमचा अपमान झाला, या घरामध्ये तुम्ही परत येणार नाहीत, हेच तर कार्तिकलाही हवं असतं. तर कार्तिक हा खूपच हसू लागतो आणि स्वाती ही खूपच इमोशनल झालेली असते. तर स्वाती म्हणत असते, आपण बाहेर भेटू. तर स्वाती म्हणत असते, मी काहीतरी प्लॅन करते आणि बाहेर पडते, मग आपण बाहेर भेटूया. तर कार्तिक म्हणत असतो, पण स्वाती खरंच तू येशील ना मला भेटायला? तर स्वाती हो असं म्हणत असते. हे ऐकून कार्तिकला खूपच खूपच खुश झालेला असतो, कारण का स्वातीचा तिच्यावर त्याच्यावर विश्वास आहे. हे ऐकून कार्तिक खूपच खुश होतो आणि मनाशीच हसू लागतो. कार्तिक फोन ठेवतो आणि खूपच खुश होतो. तर इकडे आदित्य घरी आलेला असतो. तर सावनी विचारत असते, आदित्य बाळा तू आलास का? पण आदित्य मात्र खूपच घाबरलेला असतो, न बोलताच तिथून निघून जातो. सावनी परत त्याला अडवते आणि म्हणत असते, आदित्य काय झालं, तू एवढा घाबरलास का आणि तुला एवढा घाम काय येतोयस? तर परत एकदा आदित्य त्याला तिला न काही सांगता तिथून निघून जातो. तर सावनी म्हणत असते, काहीतरी झालंय नक्की. तर सावनी परत वर. तर इकडे सागरने माधवीला घरी आणलेलं असतं. तर मुक्ताही घरी आलेली असते. मुक्ता म्हणत असते, आई उठ ना गं, अशी किती वेळ तू पडून राहणार आहेस? तर सागर हा कार सागर हा मुक्ताला समजावून सांगत असतो की त्यांना हेवी डोस दिलेला आहे, त्यामुळे त्या एवढ्यात उठणार नाही. तुम्हाला माहिती आहे ना, घरामध्ये सुई जरी पडली ना तर आई वळून बघते, मग मी एवढे जोरजोरात आवाज देते तर आई का नाही उठवत? तर पुरुसुद्धा मुक्ताला समजावून सांगत. तर मिहीर तिथे येतो औषधी घेऊन आणि मुक्ताच्या आईची अशी अवस्था बघून मिहीरला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर मिहीरचं लक्ष हे मिहीरचं लक्ष हे मुक्ताच्या आईच्या हाताकडे जातं, म्हणजेच माधवीच्या हाताकडे जातं. तर मुक्त माधवीच्या हाताची हालचाल चालू होते. तर मिहीर सर्वांना सांगतो, मावशी ह्या शुद्धीवर येणार आहेत, कारण त्यांच्या हाताची हालचाल होत आहे. तेवढ्यातच माधवी ही शुद्धीवर येते. मुक्ता ही तिची काळजी करतच तिच्या उशाशी बसलेली असते. तर मुक्ताची आई माधवी म्हणत असते, मुक्ता बाळा मी सकाळी माधवी ही मुक्ताला म्हणू लागते, मुक्ता मी मार्केटमध्ये गेली आणि मला गरगरल्यासारखं झाल्यानंतर समोर काय झालं मला काहीच कळेनासं झालं आणि मी आज सकाळी स्वामीची पूजासुद्धा केली नाही. पूजा करून मला अंगारा.
तर पुरू रडतच म्हणत असतो, माधवी काय आहे हे, माझ्या जीवाला किती घोट लावून बसलीस. अगं तुला काय हवंय काय नको ते सांगायचं ना मला, मी तुला आणून देईल असं म्हणतच पुरू खूप रडत असतो. तर माधवी म्हणत असते, पुरू मी आले ना सुखरूप कृपेने घरी, स्वामीच्या कृपेने घरी आले ना, मग कशाला. माधवीचं लक्ष हे मिहीरकडे जातं आणि माधवीची माधवी ही गप्प बसते. तर मिहीर हा औषधी पुरूजवळ देतो आणि सर्वजण तर सागर म्हणत असतो, आपण सर्वच जण बाहेर थांबूया. तर बापूंना सर्वांचे कॉल येऊ लागतात. तर बापू म्हणत असतात, खरंच मुक्ताच्या आईने सर्वांची खूप मदत केली म्हणून त्यांना विचारण्यासाठी सर्वांच्या खूप फोन येत आहेत. तेवढ्यातच तिथे कार्तिक येतो. कार्तिक कार्तिकला बापू बघतात तर बापू खूपच वैतागतात आणि म्हणत असतात, तू इथे काय करतो? तर इंद्रा ही कार्तिकला बघून खुश होते आणि इंद्रा ही बापूंना थांबवण्याचा प्रयत्न करत असते. बापू म्हणत असतात, इंद्रा यामध्ये तू न पडलेलीच बरी असं म्हणतच बापू म्हणत असतात, तुझी या घरामध्ये येण्याची हिंमत कशी झाली असं म्हणतच बापू हे कार्तिक कार्तिक आलाय हे सांगण्यासाठी सागरला फोन करतात. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागर हा सागर हा कार्तिकला धक्के मारून बाहेर काढतो आणि म्हणत असतो, तुला इथे येण्याची तुझी हिंमत कशी झाली, तू काय कृत्य केले हे तुला माहिती आहे का? तर कार्तिक नाटक करतच म्हणत असतो, प्लीज मला माझ्या बायकोला आणि माझ्या लेकराला भेटू द्या असं बोलत असतो. तेवढ्यातच तिथे स्वाती येते आणि स्वाती म्हणत असते, एक मिनिट भाई. तर स्वातीसुद्धा नाटक करतच बोलत असते आणि म्हणत असते, तुला काय वाटलं तू या घरामध्ये आलास म्हणून मी तुला माफ करेल, पण मी तू एवढं मोठं कृत्य केलं, मी तुला कधीच माफ करू शकणार नाही, तू इथून निघून जा. तर कार्तिक तिथून निघून जातो. तर स्वातीला सा कार्तिकला असं हकलून देण्याबद्दल तिला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि स्वातीही खूप रडू लागते. पण इंद्रा ही स्वातीला समजवत असते. तर सागरही स्वातीला रडताना बघून सागरला खूप वाईट वाटतं आणि सागर म्हणू लागतो की स्वाती हे तुला करावंच लागेल, कारण हेच तुझ्या भल्यासाठी आहे. तर इकडे मिहिकाला सर्व काही माधवीचं बोलणं आठवत असतं आणि मिहिका खूपच रडत असते. तेवढ्यातच तिथे पुरू येतो आणि पुरू म्हणत असतो, काय झालं मिहू बाळा, तुला काय झालं? पुरू म्हणत असतो, मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये काय प्रश्न पडले आहेत. अगं माधवी शुद्धीवर आली ना तर आपण बोलूयात. तर मिहिका म्हणत असते, सर्वजण तसेच बोलत आहेत, जर मावशी तयारच नाही तर मिहिका म्हणू लागते, आत्तापर्यंत तो मुलगा चांगला होता आणि अचानकच ते कळालं की तो सावनीचा भाऊ आहे, मग तो वाईट कसा असतो? तर पुरू हा मिहिकाला समजवत सांगत असतो, बाळा लग्न हे खूप मोठी जबाबदारी आहे आणि तुझे आई वडीलसुद्धा इकडे नाही आहेत, मग ही सर्व जबाबदारी आमच्यावरच आहे, त्यामुळे त्यामुळेच तर माधवीने हा निर्णय घेतला. तू विचार करत बसू नकोस, मी माधवीशी बोलेन आणि तू मला सांग, त्या सावनीला जर कळालं तू सा मुक्ताची बहीण आहेस आणि तिने जर तुला त्रास द्यायला सुरुवात केली तर या गोष्टीचं माधवीला दडपण आलेलं आहे, पण तू टेन्शन घेऊ नकोस, हे सर्व काही नीट होईल आणि मी माधवीशी बोलेल असं पुरू मिहिकाला समजवत असतो. तर स्वाती इकडे रूममध्ये येऊन बसलेली असते आणि स्वातीला कार्तिक आणि स्वातीने जो प्लॅन केलेला असतो तो सर्व काही प्लॅन आठवतो आणि स्वाती मनाशीच बोलू लागतोय, हे आता हे असं नाटक कधीपर्यंत करायचं? आणि हे सर्व काही स्वाती आणि कार्तिकने केलेलं नाटक असतं. तर इकडे इकडे सागर हा घ मुक्ताच्या घरी आलेला असतो. तर मुक्ता म्हणत असते, काय झालं, तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का आलात, काय झालं घरी? तर सागर सांगू लागतो की आज घरी कार्तिक आला होता आणि मला एक कळत नाही की त्या कार्तिकला जामीन कुणी दिली हे मला शोधून काढावंच लागेल. तर मुक्ता म्हणत असते, कार्तिक याची काहीही गरज नाही, कारण अशा माणसाला जामीन करण्यासाठी कुणीही तयार आणि स्वातीताईसाठी आणि मम्मीसाठी तर तो माणूस देव माणूस आहे. तर सा सागर म्हणू लागतो, पण आज चक्क स्वातीने त्याला घरातून हकलवून दिलं. तर इकडे सागर म्हणत असतो, पण ही पोलीस कंप्लेंट करावीच लागेल. तर सागर हा पोलीस कंप्लेंट करण्यासाठी कॉल करतो आणि म्हणत असतो, मी ती गाडी बघितली पण मला नंबर माहिती नाही म्हणून मी पोलीस कंप्लेंट करतोय. तर सागर आणि मी त्या गुन्हेगाराला सोडणार नाही. तर इकडे मुक्ता म्हणत असते, प्लीज सागर, ज्या कुणी माझ्या आईची अशी अवस्था केली त्यांना तुम्ही सोडणार नाही. तर सागर हा मुक्ताला वचन देतो, तुमच्या आईचा ज्यानेही ॲक्सिडेंट केला त्यांना मी सोडणार नाही. तर इकडे सागर हा सागर हा सावनीच्या घरी आलेला असतो. तर आदित्य सागरला सांगत असतो की मुक्ताच्या आईचा ॲक्सिडेंट माझ्या हातनंच झाला. तर हे ऐकून सागरच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर आदित्य म्हणत असतो, हो बाबा, तो ॲक्सिडेंट माझ्याच हातून. तर इकडे मुक्ता ही माधवीला म्हणत असते की सागरने मला वचन दिलं की जे ज्यांनी कोणी तुझी अशी अवस्था केली त्यांना ते सोडणार नाहीत असं सागरने मला वचन दिलं, तू टेन्शन घेऊ नकोस आई. तर इकडे सागर काय करणार हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.